सर्वांना बालदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जवाहरलाल नेहरू यांचा जन्म चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद रोजी अलाहाबाद येथे एका काश्मीरी पंडित कुटुंबात झाला. त्यांचे वडील मोतीलाल नेहरू हे एक श्रीमंत बॅरिस्टर होते. ते भारतीय राष्ट्रीय चळवळीतील एक प्रमुख व्यक्ती होते. नेहरूंचे शिक्षण हॅरो स्कूल आणि ट्रिनिटी कॉलेज, केम्ब्रिजसह अनेक उच्चभ्रू संस्थांमध्ये झाले. त्यांनी लंडनच्या इनर टेम्पल येथे कायद्याचे प्रशिक्षण घेतले, जेथे त्यांना फॅबियन सोसायटीच्या विद्वानांचा सामना करावा लागला. नंतर नेहरू त्यांच्या फॅबियन समाजवादाच्या वकिलीसाठी ओळखले जात होते. एकोणीसशे बारामध्ये लंडनहून परतल्यानंतर नेहरूंनी अलाहाबाद उच्च न्यायालयाचे वकील म्हणून नावनोंदणी केली. पंडित जवाहरलाल नेहरू हे एक यशस्वी आणि लोकप्रिय पंतप्रधान म्हणून ओळखले जात होते. यामागील कारण म्हणजे त्यांचा हसतमुख स्वभाव आणि लहान मुलांप्रती प्रेम. त्यांचे काही प्रसंग आज मी तुम्हाला सांगत आहे. पंडित जवाहरलाल नेहरूंच्या बालपणातील ही घटना आहे. त्यांच्या पिंजऱ्यात एक पोपट होता. वडील मोतीलालजींनी पोपटाची काळजी घेण्याची जबाबदारी त्यांच्या माळीवर सोपवली होती. एकदा नेहरूजी शाळेतून परत आले तेव्हा त्यांना पाहून पोपट जोरात बोलू लागला. पोपटाला पिंजऱ्यातून मुक्त व्हायचे होते असे नेहरूजींना वाटले. त्यांनी पिंजऱ्याचे दार उघडले. पोपट मोकळा होऊन झाडावर बसला आणि नेहरूजींकडे पाहून कृतज्ञतेने काहीतरी बोलू लागला. तेवढ्यात माळी आले. तो खडसावला, काय केलंस? मालक रागावणार. बाळ नेहरू म्हणाले, संपूर्ण देशाला स्वातंत्र्य हवे आहे, पोपटालाही ते हवे आहे. स्वातंत्र्य सर्वांना मिळालेच पाहिजे. चाचा नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते आणि तीन मूर्ती भवन हे पंतप्रधानांचे अधिकृत निवासस्थान होते. एके दिवशी नेहरूजी तीन मूर्ती भवनाच्या बागेतील झाडांमधून जाणाऱ्या वळणदार वाटेवरून चालले होते. त्यांचे लक्ष रोपांवर होते. त्यांना लहान मुलाच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. नेहरूंनी आजूबाजूला पाहिले तेव्हा त्यांना झाडाच्या मधोमध दोन तीन महिन्यांचे एक मूल दिसले. ते रडत होते. नेहरूंनी मनाशी विचार केला, त्याची आई कुठे असेल? त्यांनी इकडे तिकडे पाहिले, ती कुठेच दिसत नव्हती. त्यांना वाटलं ती बागेत कुठेतरी काम करत असावी. नेहरूजी विचार करत होते. मूल रडायला लागले. यावर त्यांनी मुलाच्या आईची भूमिका साकारण्याचे ठरवले. नेहरूजींनी मुलाला आपल्या हातात उचलले आणि त्याला थोपटले. जेव्हा त्यांनी डोलावले तेव्हा ते मूल गप्प झाले आणि हसायला लागले.
मुलाला हसताना पाहून चाचा नेहरू देखील खुश झाले आणि मुलाशी खेळू लागले. मुलाची आई धावतच तिथे पोहोचली तेव्हा तिचा डोळ्यांवर विश्वास बसेना. तिचं मूल नेहरूजींच्या मांडीवर मंद हसत होतं आणि खेळत होतं. बालदिन साजरा करताना आपण अर्थातच चाचा नेहरूंचे त्यामागील विचार समजून घ्यायला हवेत. मुलामुलींना सुरक्षित आणि प्रेमाच्या वातावरणात वाढवले गेले पाहिजे. तसेच त्यांना आपले आयुष्य फुलवण्याच्या आणि पर्यायाने देशाच्या विकासात भर घालण्याच्या समान संधीही मोठ्या प्रमाणात मिळाल्या पाहिजेत. बालदिनाच्या निमित्ताने आपणापैकी प्रत्येकाला मुलांच्या कल्याणासाठी काहीतरी करण्याबाबतच्या आपल्या वचनबद्धतेची आठवण राहते. भारताच्या प्रदीर्घ स्वातंत्र्य लढ्यानंतरचे पहिले पंतप्रधान होते पंडित नेहरू. बालकांविषयी पंडित नेहरूंना वाटणाऱ्या प्रेमाची आठवण म्हणून चौदा नोव्हेंबर ही त्यांची जयंती आपल्या देशात बालदिनाच्या रूपाने साजरा केली जाते. मुले ही बागेतील कळ्यांसारखी असतात आणि त्यांचे काळजीपूर्वक आणि प्रेमाने पालनपोषण केले पाहिजे, कारण ते राष्ट्राचे उद्याचे नागरिक आहेत. आजची मुलेच उद्याचा भारत घडवणार आहेत. धन्यवाद.